मस्त भरलेली मुंडी घेतली आज आपण, संडे स्पेशल मुंडी.
जिवंत मुंडा, जिवंत.
<laughs> जिवंत मुंडा बोलतो, जिवंत. भैयाला करा कस्टमर आलं लगेच. <laughs> पोरा पण बिचारी उन्हांच्या तापून आली आहे. खरं आता सुटले का शाळेंच्या? जाम डोका तापला असेल ना उन्हाचे. बारीक होते तेव्हा गोळा खाल्ले होते <laughs> शाळेत जाताना. तुम्ही कला खाल्ला नाही? तुम्हाला तुमचा बापूस पैसे देत नव्हता?
आमच्या पैसे नव्हता.
नव्हता. गोळा खाल्ला सांग शाळेत जाताना.
गोळा म्हणजे मला माहित.
अरे तुला गोळा कसा माहिती असेल? तू हॉस्टेलला होता. या मंडळी, मुंडीचा कान खायला तुम्ही पण. जाम भारी लागते.
शिजवली ना बघा.
तो अभी मुंडी कटिंग करने का काम चालू हो गया है. वाह, जोर लगा के हैशा. नमस्कार, मी कविता, तुमच्या सगळ्यांचे Kavita Patil vlogsमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत, अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे रविवार. छान असं आज रविवार स्पेशल काहीतरी होणार आहे आपल्या घरामध्ये. म्हणजे मागचा रविवार पण असाच गेला उपवासामध्ये. त्याच बरं कोणताच उपवास नाही रविवारी. तर आज छान मस्त काहीतरी रविवार स्पेशल करूयात, धम्माल एकदम. तर चला आता आजच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि छान अशी आता ब्लॉगला मी सुरुवात केलेली आहे. तर सगळ्यात आधी झाडलोट करून घेते, फरशी वगैरे पुसून घेते. त्याच्यानंतर मग आपण जाणार आहोत मुंडी घेण्यासाठी. तर आज छान अशी मस्त भरलेली मुंडी आणायची आहे. तर बघू भेटली पाहिजे मेन. तर मुंडीचाच खूप प्रॉब्लेम होतो, अशी भेटत नाही लवकर त्याच्यामुळे. तर चला आता पटपट आवरून घेते आणि मग तुमच्यासोबत आजचा दिवस मी शेअर करते. ब्लॉगमध्ये आता कंटिन्यू राहा. तर मंडळी, आता सगळं काम वगैरे आवरलं आहे माझं घरातलं आणि आता जाऊन मुंडी घेऊन येते. हे असतं तर हेच गेले असते, तर हे पण नाही घरामध्ये. हे बोलले मुंडी आणून ठेव, मी आल्यावरती साफ वगैरे करेन. तर चला आता मस्त मुंडी घेऊन येते, त्याच्यानंतर मग लगेच भाकऱ्या वगैरे करेन आणि मग तुमच्यासोबत सगळं ते रुटीन शेअर करेन मी. सो ब्लॉगमध्ये आता कंटिन्यू. चला मुंडी घ्यायला कस्टमर बघा सकाळी सकाळी किती. <laughs> आता आपण आलोय मुंडी घ्यायला केवणी दिवे गावामध्ये. द्या द्या. चला आता मस्त भरलेली मुंडी घेतली आज आपण, संडे स्पेशल मुंडी.
जिवंत मुंडा, जिवंत.
<laughs> जिवंत मुंडा बोलतो, जिवंत. चला आता आपण मुंडी वगैरे घेतलेली आहे आणि आता आपण लगेच निघूया तिकडनं. काय हे बघता?
चला, नारळ घेतले आता तोडायला वाटण्यासाठी. बघा मंडळी.
येईन पाणी.
टाकू? हा, थांबा. आणि इथं मुंडी आपली मस्त यांनी भाजून बिजून ठेवली, आता तोडायला घेतील. मला कान पूजा गावाला.
हो, भेटेल ना.
तिला आपटा गरज.
या तर जमलं.
पहिला भेजा करायला लागेल ना मग आपल्याला ना. इथं
नाही. भेजा कसं करते अगोदर?
भेजा करा ना या बोलती.
कशी वरती?
भेजा फुटाचा नाही तिथं आतल्यात.
कसं इकडच्या हप्त्यामध्ये.
चला, आता मस्त मुंडी तोडायला घेतली अन्वी आणि आज मस्त मुंडी स्पेशल रविवार.
तिचा पान टाके.
कमरे दिवस झालं मुंडी खायची होती ना आपल्याला, मुंडी काही भेटत नव्हती. फायनली जाऊन केवढी दिवे गावातून घेऊन आल्या मुंडी मी. हे बघा, मुंडीच्या नाकामध्ये पांढ्या घेतले.
हा, बस.
चिरबीर असतात ना त्याच्यात. या आमची पाऱ्याची काकू आणायची ना मुंड्या कल्याणच्या, आवडा चिरा असाच त्याच्यामध्ये बाबा. नाही आहेत नाही जान स्वच्छ.
मस्त आहे.
नाही अजून आपटा असतील आतमध्ये घुसून राहिलेले. बाजूला बाबू. नाही, एकदम क्लीन है मुंडी वाटत.
हे पान टाक नाही.
चलो, अभी मुंडी कटिंग करने का काम चालू हो गया है. वाह, जोर लगा के हैशा, एकदम कवली वाटत मुंडी. ना?
शिजेल लगेच लगेच शिजेल.
ये देखो, ऐसा मुंडी साफ करने का, ऐसा तोड़ने का. टाकू अजून पाणी?
<laughs> याची घाई तरी तवा तिथे तोड.
तुम्हाला कशा मुंडी बिंडी तोडता येते? तुम्हाला कोणी शिकवले?
बापूस आणा ना.
म्हणजे तुमच्या बापाने शिकवलं का तुम्हाला?
शिकवायचा कधी शेतकऱ्याची पोरं आपण.
हा, म्हणजे बघून बघून शिकले का?
मग.
मग मी पण शेतकऱ्याची पोरं, मला कला नाही.
तुला माहिती.
मी तर एकदम ओरिजिनल शेतकऱ्याची पोरं.
मग आम्ही
<laughs>
बोलली. शेतान का कामा केली का?
नाही ना, म्हणून तर नाही.
मग.
नेलात नाही घरच्या माणसं बी गं. द्या ना मला कान पहिले, मला जाऊन दे.
चल सर माणसा.
हा, दे. या मंडळी, तुम्ही असं मस्त भाजलेला कान कधी खाल्लाय का मुंडीचा?
यो.
तो पण दे. मंडळी, तुम्ही कधी भाजलेला कान खाल्लाय का मुंडीचा? मी जाम वेळा खाल्लाय, जाम भारी लागते खायला. या मंडळी, मुंडीचा कान खायला तुम्ही पण. जाम भारी लागते.
शिजवले ना पका त्याला.
होय, तुम्ही त्या कानाचा केस नाही करले बरोबर.
करले करले. ते आतलं केस कसं करायचं?
लकीने तिकडे मुंडीचं जात चावी शिरली ते बघ <laughs> सोनूनी.
नारळ पण यातून ठेवलं किसून बिसून. टमाटा वमाटा किराक जे पडतं टाइम जाम नाही तर मग तुझ्या मधले गॅस ठेव, कुकरमध्ये होल 10-15 मिनिट होल.
यो भेजा ना.
भेजा आवसच म्हणा बारीक.
कसा ग? तुम्ही आता बुका करायला भेजाचा. हे बघा मंडळी, भेजा.
भेजा बारीकच. बारीक भेजा.
मुंडी बारकी होती ना म्हणून तर नाही.
मुंडी मोठी होती ना.
म्हणजे भेजा गला औसा होता. भेजा औस असते. हा ग, भेजा गौर असते.
बघ भेजा बघ.
ये बाई, बाई, काढा.
भेजे मोठा ना असेल थोडासा, साफ बारीक आहे.
हा ना.
हे.
सोना. मंडळी, आता मस्त इथे भेजा शिजायला ठेवलेला आहे. हे बघा, आता इथे आपली मस्त भेजा फ्राय आणि भाकरी तांदळाच्या. उठ रे जाऊ. हे बघा गणपती, त्याची जागा याने घेतली आता. तो गणपती तिकडे बसते आता जाऊन त्या कोपऱ्यात. आता छोटा गणपती बसायला लागला याच्यावर.
नारळ घ्या.
तुम्ही काय ठेवला? हे बघा मस्त कसं हे मुंगले आले, जेव्हा मुंगले आले नारळ. तर मोनिशला भूक लागलेली ना, त्याच्यामुळे मी आधी भेजा बनवलं आणि मग त्याला जेवायला दिलं. आणि आता इथे मी घेतले मस्त मुंडी बनवायला. तर कुकरला कसं जास्त वेळ लागत नाही, लगेच 4-5 सीटांमध्ये मुंडी शिजून जाईल, कारण की मुंडी अशी कोवळीच होती त्याच्यामुळे. सो चलो आता या मंडळी मस्त जेवायला आता.
मस्त.
A few moments later.
चला आता आमच्या घराजवळ मस्त गोल्यावाला भैया आले. नचिन बाई, गोल्यावाला भैयाला थांबवलेत जरा. ऊन पडले बरं, जरा थंडा थंडा खाऊ. का पोट दुखते का? पोट पिले का कशा?
गरम गरम होते.
मग आता गरमीचे दिवस आहेत तर गरम होईलच. हे बघा <laughs> कसं पडतंय त्याच्यातून. भैयाला गौरव कस्टमर आलं लगेच. <laughs> पोरा पण बिचारी उन्हांच्या तापून आली आणि खरं आता सुटले का झाल्यांच्या जाम डोका तापला असेल ना उन्हाचे. हा, डोका जरा थंड करा आता मस्त. मस्त गोळा, लहानपणाची आठवण ना चिन्मय. अरे गाडीवर सोडता ये ना तुला. हा बघा, हा बघा, चल चल घरात घेते, घरात घेते, चल. कसं लागतं चिन्मय गोळा? हा बघ, <laughs> तो तोंड लावल, तोंड लावल, चल.
त्याने जेली पण दिली नाही बरोबर.
जेली दिली ना, कवरी जेली खाते. हा बारीक राहिले का ते जेली खायला? ओ या गोळा खायला.
मंडळी, गोळा बघून एकदम लहानपणाची आठवण ताजी झाली. बारीक असल्यावर गोळाच खायचो आम्ही. पहिले 1 रुपयाला गोळा भेटायचा जिन्मे, 50 पैशाला पण भेटायचा. आता तोच गोळा 10 रुपयाला झाला, 20 रुपयाला झाला, 40 रुपयाला झाला. <laughs> या मस्त गोळा खायला. कलर ब्लर दिसते व्हिडिओ आपली. मंडळी, खूप वर्षानंतर आज गोळा खाते मी. लहानपणाची आठवण, बारीक असताना जाम गोळे खाल्ले शाळेत जाताना येताना. जशी ती पोरा तिथं खात होती ती, माझ्या डोक्यात आपल्या आमचं होणार. <laughs> बारीक होते तेव्हा गोळा खाल्ले होते शाळेत जाताना.
नाही. नाही.
तू
गोळा काय असते? हे काय आहे?
तू ती खाल्ली का? गोळा खाल्ली का? गोळा म्हणजे असं गोळा बनवून द्यायची पहिले, आता ग्लासमध्ये येते. आता लोक कशी जरासा हे झाली ना, का बोलतात त्याला?
गोळा बर्फाच असते.
मग गोळा बर्फाच असते, असा गोळा असते, त्याचा गोल गोल बनवून द्यायचा नाही का पहिले? आता ग्लासमध्ये. आता लोक कशी मॉडर्न झाली ना.
5 रुपयाला भेटेल, 5 रुपयाला.
आमच्या काळामध्ये तर 50 पैशाचा नाही, 1 रुपयाचा भेटायचा जिन्मे, माहिती आहे का? आमच्यावर मजा कोणीच नजर गेली, फुल मजा. तुम्ही काला खाल्ला नाही? तुम्हाला तुमचा बापूस पैसे देत नव्हता?
आमच्या पैसे नव्हते.
नव्हता.
आमच्या एक पाया दोन पाया झाला ना.
मग तुम्ही का पक्या जुन्या जमान्याचा आहेस का ग?
आता 40 वर्षापूर्वी गोष्ट सांगा मी.
हा ग, म्हणजे माझ्या माझ्या फक्त 7-8 वर्ष पुढची गोष्ट आहे ना.
मग 40, 42.
तुमच्या ह्याच्यात पया होते का? आमच्या ह्याच्यात 4 आणे 50 पैसे.
होतं. चालाच्या चालाच्या एक एक पाया दोन पाया.
हा. हा ग, मग तुम्ही गोळा का खाल्लात नाही?
पैसे नव्हते ना.
तुम्ही कधी गोळा खाल्ला सांग शाळेत जाताना?
गोळा म्हणजे मला माहित नाही.
अरे तुला गोळा कसा माहिती असेल? तू हॉस्टेलला होता. किती वर्ष होता हॉस्टेलला तू? 5 वर्ष का 6 वर्ष होता तू?
गोळा गोळा म्हणजे बर्फाच असते ना?
हा.
गोळा म्हणजे बर्फाच असते ना?
मग गोळा बर्फाच गोळा असते तो, आता ग्लासमध्ये बनवून देते आपल्याला.
गोळा याला गोळा म्हणतात ना.
मग हा गोळा त्याला जर सांगितलं ना गोळा बनवून दे, तो गोळा बनवून दे.
बनवतात ना, हल्ली पण बनवतात. बऱ्याच किस्ताना हातान घेतात आणि ते काठी देतात then.
हा. तुला कसं माहिती असेल? तुला नेऊन टाकलेलं तिकडे बदलापूरच्या कोपऱ्यात.
पहिले पहिले ते
<laughs>
नाही, मला माहितच नाही गोळा म्हणजे काय असतं.
बैल होतात ते जेली.
हा?
पहिले त्याच्या जेली
तुमच्या तू हॉस्टेलला होता, तुला कसं गोळा माहिती असतील? हा, बाहेर तरी सोडायचे का तुम्हाला? पहिल्या पहिल्या दिवशी सोडायला गेलो तो मोनूला आपण हॉस्टेलला. मोनू कसा लढत होता टांगलेला, मला राहायचंच नाही बोलते तिच्या. मग त्याला सांगितलं, "हा, बरं तुला बेबलेट आणून दे." लगेच राहिला, हा चालेल बोलते. भाऊला पहिल्या दिवशी जिरमे आम्ही सोडायला गेलेलो हॉस्टेलला, भाऊ रडत होता जाम. भाऊला सांगितलं तुला बेबलेट आणून दे. भाऊ सांगते चालेल भाऊ बोलते, मी राहता हो. चला मंडळी, या आता तुम्ही पण मस्त गोळा खायला. गोळ्या माझ्या पाणी उचलला.